आपण बघतोय विज्ञान भाग 2 आणि विज्ञान भाग 2चा आपला धडा सुरू आहे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1. मी तुम्हाला याच्या आधीच्या लेसनमध्ये सांगितलं आहे की याच्या आधीच्याच लेसनमध्ये सांगितलं सेशनमध्ये की आपल्याला इयत्ता 9वीला आपण वेगवेगळ्या जीवन प्रक्रिया या ठिकाणी शिकलेलो आहोत आणि ह्या वेगवेगळ्या जीवन प्रक्रियामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला उत्सर्जन, परिवहन, नियंत्रण आणि समन्वय ह्या आपण काय केलेले आहेत, वेगवेगळ्या जीवन प्रक्रिया पाहिल्यात. यावर्षी आपल्याला इयत्ता 10वीला 3 जीवन प्रक्रिया आहे आणि त्या दोन धड्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी काय केलं त्यांनी एक्सप्लेन करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर पहिला जो धडा आहे आपला सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 हा दुसरा आहे, विज्ञान भाग 2चा दुसरा धडा आहे. आणि खरं म्हणजे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 हा दुसरा धडा आहे सजीवातील जीवन प्रक्रियामधला, कारण सजीवातील जीवन प्रक्रिया हे आपण नववीलाच पाहिले नाही, बरोबर आहे. ठीक आहे, आणि मग आता या लेसनमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर सजीवातील जीवन प्रक्रिया याच्यामध्ये 2 जीवन प्रक्रिया आहे, एक आहे ऊर्जा निर्मिती आणि दुसरं आहे पेशी विभाजन. मग आपण याच्या आधी बघितलं, वेगवेगळे क्वेश्चन्स आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेत आणि त्याच्यावर आधारित प्रश्न आपण पाहिले की आपल्या शरीरामध्ये सगळ्या जीवन प्रक्रिया एकमेकाला काय करत असतात, मदत करत असतात, समन्वयाने हे सगळं काय असतं, कार्य सुरू असतं. तर आजचा आपला पॉईंट आहे सजीव आणि ऊर्जा निर्मिती, की ही आपली या लेसनची पहिली जीवन प्रक्रिया आहे. अशा 3 जीवन प्रक्रिया आहे, दुसऱ्या धड्यात 2 आहे, तिसऱ्यामध्ये एकच आहे. बोला, तिसऱ्यामध्ये किती आहे, एकच जीवन प्रक्रिया आहे आणि दुसऱ्यामध्ये 2 जीवन प्रक्रिया आहे. बघूया, तर याच्यामध्ये आपल्याला शेजारील आकृतीचं निरीक्षण करून या ठिकाणी नावं द्यायची आहेत. नावं देताना आपण जर बघितलं तर आपल्याला सगळ्यांना याचे नावं पण सांगता येऊ शकतात. हे आपले श्वसन संस्थेचे वेगवेगळे अवयव आहेत, त्याचे नाव आपण लिहू शकतो. बघा, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हे आपलं पहिली गोष्ट आहे, काय आहे, नाक आहे, हे आपलं तोंड आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे काय आहे, हे आपला घसा आहे. त्याच्यानंतर ही आपली श्वास नलिका आहे, बरोबर आहे, श्वास नलिका आहे. त्याच्यानंतर हे फुफ्फुस आहे, फुफ्फुस आहे की नाही, जे आपल्याला याला आपण दुसरा शब्द आहे फेफडे, फेफडे आपण म्हणतो. आणि ही जी आहे का, ही आपली श्वासनलिकेची पुढची नळी आहे. श्वासनलिकेची पुढची नळी कोणती नळी, काय म्हणतो त्याला आपण, त्याला म्हणतो आपण श्वसनिका. काय शब्द आहे त्याला, श्वसनिका. ओके, काय नाव आहे बघा ते, श्वसनिका नाव आहे त्याला, श्वसनिका नाव आहे.
श्वसनिका नाव आहे. श्वसनिका श्वासनलिकेच्या पुढं जोडलेली, जसं झाडाला फांद्या असतात की नाही, झाडाचं खोड म्हणजे श्वासनलिका आणि त्याला फुटलेली फांदी म्हणजे श्वसनिका. आणि या श्वसनिकाच्या पुढं पण आणखी छोट्या छोट्या असतात ना, त्यांना श्वसनी शब्द दिला आहे. काय दिलेलं आहे? श्वसनी. म्हणजे ही जी आहेत याला जेव्हा पुढं एखादी जोडलेली असेल तर ती झाली आपली तुमची श्वसनी. हे तुमचं श्वासपटल आहे. कोणतं पटल आहे? श्वासपटल. पटल म्हणजे पडदा, जे आपल्या फुफ्फुसाला काय करतं? आकुंचन आणि प्रसरणाला मदत करतं. आपल्या फुफ्फुसाच्या खाली असा एक पट्टा असतो. हा पट्टा आपल्याला श्वास घेतलं की ते काय करतो? पट्टा असा आखडतो, म्हणजे फुफ्फुसाची आकार वाढवतो. आणि जेव्हा आपण श्वास सोडून देतो तर तो मोकळा होतो, रिलॅक्स होतो. बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर हे जे अंगूर दिसून राहिले तुम्हाला, बरोबर, हे जे अंगूर आहे, अंगूर म्हणजे काय? हे वायू कोश आहे. वायू आणि कोश, कोश म्हणजे जागा, वायूला जागा उपलब्ध करून दिली असते. जसं माल ठेवायला आपल्याकडे काय असतो? गोडाऊन असतो, गोडाऊन. इथं कोणता माल येतो? ऑक्सिजन. ते ऑक्सिजन साठवून ठेवायचा कुठं? त्या अंगूर आहे मध्ये. ते अंगूर म्हणजे कोणते अंगूर आहे? याला शब्द काय आहे? वायुकोश. लक्षात आलं? हे सगळे अवयव आपल्या शरीरातले महत्त्वाचे आहेत. प्रत्येकाला भरपूर प्रमाणामध्ये काय भेटलं पाहिजे? ऑक्सिजन भेटलं पाहिजे, अन्नपदार्थ भेटले पाहिजे. नाही तर हे शिकून काय फायदा नाही. आणि आपल्याला परीक्षेमध्ये मार्क कमी पडले तरी चालते, पण हे आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात आपण याचा काय केला पाहिजे? अभ्यास केला पाहिजे, उपयोग केला पाहिजे. पोरगं कलेक्टर झालो आणि बिमार पडलं गेलं दुसऱ्या दिवशी, काय करा त्याच्या कलेक्टरपणाचा? बरोबर आहे. जे पदावर तुम्ही पोहोचले, जे काही तुम्ही शिकले, त्याला तुमचा तुमच्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनात त्याचा वापर करून करता आला पाहिजे. बरोबर आहे नी? यस, शाबाश. याच्यामध्ये आता पुढे जाऊया. आपल्याला आधी एक प्रश्न विचारला होता बघा या ठिकाणी की श्वसन म्हणजे काय आणि त्याची क्रिया कशी करते. श्वसन म्हणजे काय? वातावरणातून काय करणे? ऑक्सिजन वायू घेणे आणि वातावरणात कार्बन डायऑक्साईड सोडणे. शरीरासाठी उपयुक्त असलेला वायू ऑक्सिजन वायू शरीरात घ्यायचा, जो टाकाऊ वायू तयार झाला कार्बन डायऑक्साईड तो सोलून द्यायचा. बरोबर आहे. सोलून दिला की लगेच काय तयार होतं त्या ठिकाणी? आपल्या शरीरातलं कार्बन डायऑक्साईड आपण त्याचं उत्सर्जन करतो. बरोबर आहे. मग या ठिकाणी आपले श्वसन जे आहे हे आपल्या शरीरामध्ये किती स्तरावर होतं? दोन स्तरावर, एक शरीर स्तर आणि एक असतं पेशी स्तर. शरीर स्तर कोणतं?
ते आपल्याला सांगितलं की शरीर स्तरावरती होणाऱ्या श्वसनात ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूची शरीर आणि सभोवतालचे वातावरण यामध्ये देवाणघेवाण होते. देवाणघेवाण, देवाण कार्बन डायऑक्साईड देऊन टाका, घेवाण ऑक्सिजन घेऊन टाका. काय घेऊन टाकायचं? ऑक्सिजन. देऊन काय टाकायचं? Carbon dioxide. कुठं? वातावरण आणि आपलं शरीर. म्हणजे फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन घ्यायचा आणि काय सोडून द्यायचं? कार्बन डायऑक्साईड सोडून द्यायचं. आता प्रश्न तुम्हाला पडला असेल, सर आपण तर ऑक्सिजनच घेतो, मग कार्बन डायऑक्साईड कुठं तयार होतो? तो कार्बन डायऑक्साईड तयार होतो आपल्या पेशी स्तरावर. मग पेशी स्तरावर कोणतं श्वसन होतं? पेशी स्तराचं श्वसन होतं. मग तिथं काय होतं? तिथं ऊर्जा निर्मिती होती. काय होती तिथं? ऊर्जा निर्मिती. तेच आपल्याला बघायचंय. पेशी स्तरावरचं श्वसन बघायचंय. शरीर स्तरावरचं होऊन गेलं, घेतलं सोडून दिलं, झालं पेशी स्तरावर. शरीर स्तरावरचं, पेशी स्तरावरचं कसं ते आपण पाहतोय. जे शरीर स्तर आहे त्याचं झालं. आता पेशी स्तरावर काय होतं? पेशी स्तरावर होणाऱ्या श्वसनात अन्नपदार्थाचे ऑक्सिजनच्या मदतीनं अथवा त्याच्या विना काय केले जाते? ऑक्सिडीकरण केले जातं. आता हे ऑक्सिडीकरण काय आपण हे तिसऱ्या धड्यामध्ये पाहणार आहे. विज्ञान भाग 1चा जो तिसरा धडा आहे त्याच्यात आपण ऑक्सिडीकरण पाहणार आहे. काय असतं की दिलेलं जे काही अन्नपदार्थ आहे किंवा जे रासायनिक अभिक्रियाकारक आहे तो काय करतो? ऑक्सिजन घेतो. बोला काय करतो तो? ऑक्सिजन घेतो किंवा तो हायड्रोजन सोडून देतो. बोला, किंवा तो काय करतो? हायड्रोजन सोडून देतो. काय घेतो किंवा काय सोडून देतो? किंवा त्याचं काय होतं, तो इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. किंवा ते काय करतो? इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. किंवा त्याची काय होते त्या ठिकाणी तो त्याची विद्युत धनता वाढते,
विद्युत घनता.
त्याच्यावरती धनप्रभार वाढतो. या सगळ्या अभिक्रियेला काय म्हणलेलं आहे? ऑक्सिडीकरण म्हणलेलं आहे. काय म्हणलेलं आहे? ऑक्सिडीकरण म्हणलेलं आहे. ठीक आहे. मग हे ऑक्सिडीकरण आपण बघूया काय केलं जातं याच्यामध्ये. आपण जे अन्नपदार्थ खाल्लो ते आपण मजाकमध्येच खातो, विनाकारणच खातो, आहे की नाही? काही उपयोगच नाही त्याचा. तिथं खायचं म्हणून खायचं. काही लोकांचा जेवाचा टाईम झाला म्हणून जेवते फक्त. आमचे एक मित्र आहे, ते सर मला सांगतात की जेवताना माणसाला आनंद झाला पाहिजे. काय झाला पाहिजे? आनंदात जेवलं पाहिजे, मजामध्ये. हा, टेन्शन नाही घ्यायचं. बरोबर आहे का? काहीच टेन्शन नाही घ्यायचं, मजेमध्ये खायचं, मजेत खायचं, मजेत. हा, मग ऑक्सिडीकरण केलं जात असतं अन्नपदार्थाचं. कुठं? पेशी स्तरावरती. आणि नेमकं तिथं काऊन करायचं ऑक्सिडीकरण? आपल्याला ऊर्जा पाहिजे ना. आपण पाहतो काय, आपली जीवन प्रक्रिया कोणती चालू आहे?
जीवन प्रक्रिया कोणती चालू आहे? कोणती चालू आहे? ऊर्जा निर्मिती चालू आहे. बऱ्याच लोकांची अजून रेंजच लागाना, कारण त्याचं ते टावर हल्ल्याला आहे, अँटीना हल्ल्याला आहे, बरोबर आहे? <laughs> ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारलेत पहा, की ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनचे अणू किती असतात? आहे का कोणाला माहिती? पण सर आम्हाला त्याच्यासाठी ग्लुकोजचं रेणूसूत्र माहिती पाहिजे. अरे ग्लुकोजचं काय माहिती पाहिजे? रेणूसूत्र माहिती पाहिजे ना बाबा. कोणाला माहिती आहे का इकडं ग्लुकोजचं रेणूसूत्र? जसं पाण्याचं रेणूसूत्र काय? शाबाश, व्हेरी गुड, खूप हुशार आहे मेरे बच्चे. मला सांगा मग ग्लुकोजचं किती आहे? काय ग्लुकोजचं रेणूसूत्र?
C
CHO, बरोबर आहे. पण याच्यात कार्बन किती आहे?
एक
एक आहे, बरोबर आहे. कार्बन एक आहे बरं का. हा, कार्बन किती आहे? 6 आहे. हायड्रोजन किती आहे? एक आहे, एक, बरोबर आहे. आणि ऑक्सिजन किती आहे? 6 आहे. हेच प्रश्न विचारला आपल्याला इथं. कार्बन किती आहे? 6 आहे. हायड्रोजन किती आहे? 12 आहे. ऑक्सिजन किती आहे? संपला विषय. हेच विचारलं होतं आपल्याला, आपल्याला हेच विचारलं होतं, हेच विचारलेलं. हा, मग काय करता या ठिकाणी पुढचा प्रश्न, हे सर्व अणू एकमेकांना कोणत्या रासायनिक बंधाने जोडलेले असतात? हे बघा, दोन प्रकारचे बंध असतात. एक जे धातू आणि अधातूमध्ये निर्माण होतात ते तुमचे आयनिक बंध आहे. कोणते बंध आहे बाबा? आयनिक बंध. जिथं काय होतं, इलेक्ट्रॉनची देवाण घेवाण होते. इलेक्ट्रॉन दिला म्हणजे त्याच्यावरती धनप्रभार तयार होतो आणि इलेक्ट्रॉन घेतला म्हणजे काय तयार होतं? ऋणप्रभार. हा धनप्रभार आणि ऋणप्रभारमध्ये काय असतं? एक प्रकारचं आकर्षण बल असतं. ते दोघं एकत्रित येतात आणि त्याच्यापासून संयुग तयार होतं, त्याला आयनिक संयुग तयार होतं. ते आपण आठव्या धड्यामध्ये पाहणार आहे. विज्ञान भाग 1च्या आठव्या धड्यामध्ये, धातू विज्ञान धड्यामध्ये पाहणार आहे की आयनिक संयुग काय असतं आणि सहसंयुज काय असतं. त्याच्यामध्ये सहसंयुज बंध असतो. सहसंयुजमध्ये कसं, मी इलेक्ट्रॉन जेवढे देतो तेवढे तू पण द्यायचे. जसे पार्टनरशिप करणारे लोक काय करते, भाऊ मी एवढे देतो तू पण एवढे दे. आपल्याला चॉकलेट खायचं कॅडबरी 40 रुपयाची, बरं का. मग आपण काय करतो, तो माझ्याकडे 20 रुपये, तुझ्याकडे 20 रुपये, दे रे बाबा 20-20 रुपये, घेऊन टाकू 40ची कॅडबरी, बरं का. मग 40ची कॅडबरी घ्यायची ती खाऊन टाकायची. मग काय केली? तर भागीदारी केली. तसं या ठिकाणी काय झालेलं आहे, हा जो कार्बन आहे हा कार्बन हायड्रोजन आणि ऑक्सिजन सोबत काय करतो? इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो, पार्टनरशिप करतो. आणि अशा पार्टनरशिपमधून जो बंध तयार होतो का त्याला आपण काय म्हणलेलं आहे? त्याला सहसंयुज बंध म्हणलेला आहे. काय शब्द आहे बघा तो, सहसंयुज बंध. बोला कोणता बंध आहे हा? कोणता बंध आहे? का म्हणून सहसंयुज बंध कळालं का तुम्हाला? इलेक्ट्रॉनची भागीदारी केली आहे ना, असं नाही यांना दिले त्यांना घेतले, ज्यांना दिले घेतले मग ते कुठं होतं? आयोनिक बंधामध्ये होतं, जिथं इलेक्ट्रॉन दिले जातात, घेतले जातात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. ते देणारे घेणारेचा कार्यक्रम जो चालतो तो आयनिक बंध, आयनिक संयुग हे जे आहेत ना हे सहसंयुज बंध आहे. ह्या सहसंयुज बंधावर आधारित आपला विज्ञान भाग 1 मध्ये 9 धडा आहे कार्बनी संयुग नावाचा, बरोबर आहे. त्याच्यात आपण पाहू की सहसंयुज संयुग कसे तयार होतात, त्याच्यामध्ये कार्बन कार्बन अणूमध्ये कोणता बंध असतो, किती बंध असतो. आठवतं का मागच्या वर्षी नववीला आपल्याला एक धडा होता कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य, त्या धड्यामध्ये आपण ते काहीतरी हायड्रोकार्बन वगैरे पाहिलं होतं बघा, आठवतं का? हायड्रोकार्बन, संतृप्त हायड्रोकार्बन, असंतृप्त हायड्रोकार्बन, संतृप्त आणि असंतृप्त, हा आठवते? हा, त्याच्यामध्ये ना आपण काय केलं तर संतृप्त आणि असंतृप्त हायड्रोकार्बन पाहिलं होतं. हा, पुढचा प्रश्न, रसायनशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या रेणूचं ऑक्सिडीकरण होतं म्हणजे नेमकं काय होतं? ते मी तुम्हाला आधीच सांगितलं. ऑक्सिडीकरणच्या वेगवेगळ्या व्याख्या सांगितल्या. काय सांगितलं तुम्ही की अभिक्रियाकारक काय करतो, काय करत त्याचं ऑक्सिडीकरण होतं म्हणजे तो अभिक्रियाकारक काय करतो, कोणतं मूलद्रव्य घेतो, कोणतं मूलद्रव्य घेतो, ऑक्सिडीकरण आहे ते. मग ऑक्सिडीकरणमध्ये कोणतं मूलद्रव्याचं नाव आलं? ऑक्सिजन. म्हणजे तो काय घेत असेल? ऑक्सिजन घेत असेल, किंवा त्याच्या अपोजिट काय देत असेल तो? हा, हायड्रोजन काढून हायड्रोजनला काढून देतो तो. एक तो ऑक्सिजनला म्हणतो ऑक्सिजनला आतमध्ये घ्या, हायड्रोजनला काढून द्या, हायड्रोजन ऑक्सिजन इलेक्ट्रॉन घेऊन टाका, बरोबर आहे, इलेक्ट्रॉन घेऊन टाका, नाही इलेक्ट्रॉन देऊन टाकायचे, धनप्रभार तयार झाला पाहिजे, बरोबर आहे. हे झालं आपलं क्वेश्चनचे आन्सर. आपण हे 3 क्वेश्चनचे आन्सर लिहायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे श्वसन आहे ते श्वसनाचे प्रकार सांगितलेत आणि त्या श्वसनाचे प्रकाराबरोबर आपल्याला विचारलं आहे की शरीर स्तरावर काय होतं आणि पेशी स्तरावर काय होतं. हे क्वेश्चनचे आन्सर आपण लिहून आणूया. ही आकृती शक्यतो काढा आणि याला नाव द्यायचे. जमन जमन ना? ठीक आहे.